goa, maharashtra आणि कर्नाटकच्या सीमावर्ती भागातील अभयारण्याच्या पायथ्याशी राहणाऱ्या लोकांवर जंगली प्राण्यांचे हल्ले होण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. अशीच एक भयंकर घटना 18 ऑगस्ट रोजी कर्नाटकच्या जोयडा तालुक्यात घडली. या तालुक्यातील 45 वर्षीय शेतकऱ्यावर 3 अस्वलांनी जबरदस्त हल्ला केला आहे. यात शेतकरी गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर हुबळीतील किम्स रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शांता हनुमंत डेरेकर असं या शेतकऱ्याचं नाव आहे. हा शेतकरी गुरांना चरवण्यासाठी शेताच्या बाजूला गेला होता. याच शेताला लागून असलेल्या काळी नावाच्या जंगलात पट्टेरी वाघांचा वावर असतो. त्यामुळे केंद्र सरकारनं हे जंगल वाघांसाठीच संरक्षित क्षेत्र म्हणून जाहीर केलं आहे. याच जंगलातून आलेल्या 3 अस्वलांनी शेतकऱ्यावर जीवघेणा हल्ला चढवला. या हल्ल्यातून शेतकऱ्यानं कशीबशी स्वतःची सुटका करून घेतली आहे, मात्र तो गंभीर जखमी झाला आहे. त्यामुळे त्याला आधी स्थानिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं होतं, पण प्रकृती बिघडल्यानं त्याला तातडीनं हुबळीतील किम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती अजूनही चिंताजनक असल्याची माहिती सूत्रांनी दिली. याआधी 11 जून रोजी याच भागामध्ये 45 वर्षीय शेतकरी शेतात जात असताना 2 अस्वलांनी हल्ला केला होता. त्या हल्ल्यात त्यांच्या चेहरा, डोके, पाय आणि छातीवर गंभीर जखमा झाल्या होत्या. अशा घटनांमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून या अस्वलांवर तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाच्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.